ज्योतिषशास्त्रात अभ्यासक्रमामध्ये उपासनेचा सहभाग का? तर ज्योतिषाकडे सर्वसाधारणपणे जातक येतो त्यावेळेला तो कुठल्या ना कुठल्या समस्येवर उत्तर शोधायला येत असतो. स्वतःचे प्रयत्न करून पाहिल्यानंतर जेव्हा यश येत नाही किंवा काही वेळेस परिस्थितीमध्ये नेमका संकटाचा सामना कसा करावा समजत नाही, अशा वेळेला पत्रिकेत काय आहे हे जाणून घेण्यासाठी तो ज्योतिषाकडे येत असतो. आता आपण पाठ 1 मध्ये पाहिलं की ज्योतिषशास्त्र जसं आहे तसं उपासना हेही अध्यात्मक शास्त्र आहे, हे दैवी शास्त्र आहे. काही जप, काही स्तोत्र यामुळे समस्या निराकरण होऊ शकते. स्वतः ज्योतिषाने उपासना करणे आणि उपासनेचे सर्व महत्त्व जाणून घेणे, कुठल्या समस्यांसाठी कुठली उपासना, स्तोत्र, जप, मंत्र हे आवश्यक आहे हे समजून घेणे किती अगत्याचे आहे हे आपण पाठ 1 मध्ये पाहिले की जेव्हा स्वतः ज्योतिषाला आध्यात्मिक बैठक असेल त्यावेळेला तो अधिक अचूक फलनिदान करू शकेल किंवा येणाऱ्या जातकाला चांगला मार्ग दाखवू शकेल व त्याची समस्या अधिक चांगल्या प्रकारे सोडवू शकेल. यासाठीच आता आपण पाठ 2 मध्ये बघणार आहोत की कुठल्या समस्यांसाठी किंवा संकटासाठी कुठल्या देवतेची उपासना करावी किंवा कुठले मंत्र जपावेत. तेव्हा सुरू करूया पाठ 2. प्रथमेश म्हणजेच प्रथमेश गणपती, त्याची उपासना प्रणम्य शिरसा देवम गौरीपुत्रम विनायकम हे स्तोत्र म्हणून करावी. आपल्याकडे मुळातच व्रतवैकल्ये ही चैत्र मासापासून वर्षभरात वेगवेगळ्या दिवशी असतात. याची माहिती पुरोहितांकडून वेळोवेळी घ्यावी. निष्काम हेतूने पूजा, उपासना, व्रते करावीत. हा एक उपासनेचा मार्ग आहे. ज्यावेळी एखाद्या संकटासाठी, समस्येसाठी किंवा ग्रहांच्या शांतीसाठी आपण उपासना करतो त्यावेळेला ती निष्काम नसते, हेतू ठेवून केलेली असते. ही उपासना ही चांगलीच आहे. काही नियम समजावून घेऊन ईश्वर भक्ती करणे हे तपश्चर्येप्रमाणेच आहे. मात्र नियम भंग होऊ देऊ नये, त्याची दक्षता घ्यावी. आता श्री गणेशाची उपासना ही तो फक्त प्रथमेश आहे म्हणून नव्हे, तर विद्येची देवता आहे गणेश. याला प्रसन्न करण्यासाठी विद्यार्थ्याने गणेश स्तोत्र दिवसातून 3 वेळा म्हणावे. संकष्टी चतुर्थीचा उपवास करावा. चंद्रोदयानंतर भोजन करावे. घरातल्या गणपतीची स्वतः पूजा करावी. सायंकाळी उदबत्ती निरांजन लावून पूजा घरात देवाजवळ काही काळ निश्चल बसावे अथवा गणेश चतुर्थीला ग्रामदेवता किंवा इतर ठिकाणी गणेश मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे. फुलं व श्रीफळ अर्पण करावे. खडीसाखर, साखर फुटाणे, गुळ खोबरे यापैकी नैवेद्य दाखवावा. अशा प्रकारे अनेक पूजा उपासना आपल्या धर्मग्रंथात दिलेल्या आहेत. कुलदैवताची पूजा किंवा कुलदेवतेची पूजा आपल्याकडे वंश परंपरागत चालत आल्या आहेत. परमेश्वराने आपल्याला नवीन दिवस दाखवला. रात्रीनंतर नवा दिवस आपल्या आयुष्यात आला आहे. आपल्याला जे दोन हात काम करण्यासाठी देवाने दिले आहेत ते साक्षात परमेश्वराचेच रूप आहेत असे मानून उठल्यावर सकाळी सर्वप्रथम हाताची ओंजळ करून त्याकडे पाहत कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तु गोविंदम प्रभाते करदर्शनम हा श्लोक म्हणावा. देवाचे आभार मानावेत आपल्याला दुसरा दिवस दाखवल्याबद्दल.
आपल्या हाताचे सर्वप्रथम दर्शन घ्यावे. त्यानंतरच ती ओंजळ कपाळाकडे नेऊन दोन्ही हातांनी दोन्ही डोळे मिटून अलगद झाकावेत, जेमतेम 10 सेकंद. आजचा दिवस दाखवला ह्यासाठी ईश्वराचे आभार मानावे. तसेच जमिनीवर पाय ठेवण्यापूर्वी समुद्रवसने देवी पर्वतस्तनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श क्षमक्षमः म्हणत जमिनीला वंदन करून दिवसाची सुरुवात करावी.